नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत आशांसाठी काही अतिशय महत्त्वाचे प्रश्न उत्तर. तर या प्रश्नांमध्ये उत्तरांमध्ये जे तुम्हाला माहिती मिळेल ते तुम्हाला गृहभेटी करताना, गावामध्ये फिरताना, आरोग्याच्या सेवा देताना खूप महत्त्वाच्या आहेत आणि खूप म्हणजे अशा कामाच्या आहेत. जे माहिती आहे त्यामध्ये ती खूप कामाची आहे की काही अशा गोष्टी असतात की ज्या आपल्याला लवकर लक्षात येत नाही, तर या प्रश्न उत्तराच्या माध्यमातून त्या तुम्हाला लवकर लक्षात येतील, आठवण राहील, लक्षात राहील. आणि गृहभेटी करताना एक आशा म्हणून तुम्हाला त्याची खूप अतिशय मोलाची म्हणजे जी माहिती पाहिजे आहे ते उपयोगी पडेल. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा पहिला आपला प्रश्न आहे, आशा प्राधान्याने गृहभेट कोणत्या घराला देईल? तर आशा कोणत्या घराला प्राधान्य क्रमांक देईल गृहभेट करताना? तर पहिले नुकतीच प्रसूती झालेली माता, म्हणजे जिची प्रसूती नुकतीच झालेली आहे तिच्या घरी आधी भेट देईल. या आठवड्यात प्रसूती होणारी जी माता आहे, जिची ड्यू डेट आहे तिला भेट देईल. कुपोषित बालके, कुटुंब नियोजन साधन वापरणारी जोडपी, म्हणजे ज्या बालकांचं वजन कमी आहे, सॅम मॉममध्ये जी बालके आहेत त्यांना भेट देणार. त्याच्यानंतर जे आपले पात्र जोडपे आहे जे कुटुंब नियोजन साधनाचा वापर करतात त्यांना भेट देणार. आणि त्यानंतर जे आजारी बालकं इत्यादींना आशा प्राधान्यक्रमाने गृहभेट देईल. तर ही झाली आपल्या गृहभेटीची रूपरेषा. त्याच्यावर हा प्रश्न आहे की आशा प्राधान्याने गृहभेट कोणत्या घरांना देईल. तर वरील प्रकारे आपल्याला आपल्या गृहभेटीचे नियोजन करायचे आहे. त्याच्यानंतर आहे HBNC अंतर्गत आशाची 5 कामे कोणती? तर यामध्ये आहे गृहभेट, ग्राम आरोग्य पोषण दिवस भेट, आणि आपल्या तर HBNC अंतर्गत भेटी असतातच. त्याच्यानंतर ग्राम आरोग्य पोषण दिवस जो आहे VHND दिवस, तो पण आपण साजरा करतो. त्याच्यानंतर आरोग्य केंद्राला भेटी देणे. त्याच्यानंतर आहे गाव पातळीवर बैठकाचे आयोजन, रेकॉर्डवर नोंदी ठेवणे. तर आरोग्य केंद्रांना भेटी होतातच आपल्या, जसे की उपकेंद्राला भेट आहे आपली, त्याच्यानंतर PHCला भेट आहे आपली, त्याच्यानंतर RHला भेट आहे, जिल्हा रुग्णालयाला भेट आहे आणि गाव पातळीवर बैठकाचे आयोजन, म्हणजे जसे माता सभा, किशोरी सभा या सभा आहेत त्या आपण आरोग्य सभा, VHNSCची सभा या सर्व सभा आपण आयोजन करून आपण त्या घेत असतो. त्यानंतर रेकॉर्डवर नोंदी ठेवणे. तर आपल्याकडे जे रेकॉर्ड आहे ते आपण सगळं व्यवस्थित ठेवत असतो आणि सर्व बाबीच्या नोंदी आपण आपल्या रेकॉर्डमध्ये ठेवत असतो. त्याच्यानंतर आहे समाजात मासिक पाळीबाबत कोणकोणत्या अंधश्रद्धा व गैरसमज आहेत? तर बरेच अजूनही गैरसमज मासिक पाळीबद्दल समाजामध्ये आहेत. मासिक पाळी म्हणजे खराब रक्त आहे, विटाळ आहे, धार्मिक विधी करू नये, त्या स्त्रीला वेगळे बसवणे, कशालाही हात लावू नये इत्यादी अंधश्रद्धा व गैरसमज आहेत. तर आपण बघतो की काही असे ठराविक समाज आहे की ते आजसुद्धा पाळीबद्दल त्यांच्या मनामध्ये अंधश्रद्धा आहे आणि ते गैरसमजसुद्धा आहेत आणि ते पाळल्या पण जातात. आणि आता शिक्षणामुळे बरंच सुधारणा झालेली आहे, पण काही असे कुटुंब आहेत की जे आजसुद्धा ह्या गोष्टी पाळतात. तर त्याच्यानंतर आहे माता मृत्यू कमी करण्यासाठी आशा कोणत्या कौशल्याचा वापर करेल? तर आपली जे निवड आहे ती माता मृत्यू आणि बालमृत्यू कमी करण्यासाठीच झालेली आहे. तर प्रश्न आहे की माता मृत्यू कमी करण्यासाठी आशा कोणत्या कौशल्याचा वापर करेल? गरोदर स्त्रीची लवकरात लवकर नोंदणी करणे, लोहयुक्त गोळ्याचा वापर, धनुर्वात लसीकरण, योग्य व नियमित आहार, विश्रांतीचा सल्ला, संस्थेमध्ये सुरक्षित बाळंतपण इत्यादी कौशल्याचा वापर आशा करेल. तर आपल्याला जसं माहिती होती की त्या महिलेची पाळी चुकलेली आहे, आपण लगेच तिची नोंदणी करून घेतो. नोंदणी केल्यानंतर तिला लोहयुक्त गोळ्याचा वापर करण्यास सांगतो, म्हणजे तिला आपण त्या गोळ्या देतो. त्याच्यानंतर धनुर्वात तिचं लगेच लसीकरण आपण करून घेतो. योग्य म्हणजे तिला आहाराचा सल्ला देतो, विश्रांतीचा सल्ला देतो. म्हणजे या साऱ्या गोष्टी जर तिला व्यवस्थित मिळाल्या, समजल्या आणि तिने त्याचा आत्मसात केला तर आपण माता मृत्यू कमी करण्याचा प्रयत्न केला असे समजायचे. तर या साऱ्या गोष्टी आपण करत असतो, कारण आपले पाळीचे रजिस्टर आहे, आपण दर महिन्याला पाळीच्या तारखा घेतो. त्याच्यामुळे गृहभेटीमध्ये आपण जे पात्र जोडपे आहे त्यांना भेटी देतो एक आशा म्हणून. आणि आपण ज्या महिलेची पाळी थांबली आहे तिची नोंदणी करून घेतो, UPT check करून घेतो. ती जर पॉझिटिव्ह आली असेल तर आपण तिची नोंदणी करतो. त्याच्यानंतर नोंदणी झाल्यानंतर तिला आपण जे बाळाच्या वाढीसाठी, गर्भाच्या वाढीसाठी ज्या गोळ्याची आवश्यकता आहे, लोहयुक्त गोळ्या, त्या तिला मिळतात. त्याच्यानंतर तिला धनुर्वाताची TTची लस दिली जाते. तिला आहाराचा आपण सल्ला देतो, आहार कसा घ्यायचा, किती वेळा घ्यायचा, सकस, हे सगळं आपण तिला सांगत असतो. ह्या सर्व गोष्टी आपण लसीकरणामध्ये, गृहभेटीमध्ये, तर ह्या साऱ्या गोष्टी. आणि त्यानंतर आहे संस्थेमध्ये सुरक्षित बाळंतपण. तर आधी काय होत होतं की घरी प्रसूती व्हायची, त्याच्यामुळे माता मृत्यू, बालमृत्यू व्हायचे. पण आता सरकारने इतक्या सुविधा सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत की त्या मातेला म्हणजे घरून जायचेसुद्धा पैसे लागत नाही. दवाखान्यात गेल्यानंतरसुद्धा सर्व तिच्या तपासण्या ज्या आहेत त्या मोफत होतात आणि सुरक्षित बाळंतपण संस्थेमध्ये आपण करण्यास तिला सांगत असतो. तर ह्या सर्व गोष्टीमुळे आज माता मृत्यू कमी झालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कुटुंब नियोजनासाठी आशा कोणत्या घरांना प्राधान्याने भेट देईल? कुटुंब नियोजनासाठी आशा नवविवाहित जोडपी, एक किंवा दोन अपत्य असलेली जोडपी, पुढे मूल नको असल्यास गर्भपात, प्रसूतीपश्चात माता इत्यादी घरांना प्राधान्याने भेट देईल. तर आपण गृहभेटीमध्ये जे नवीन जोडपे आहे, एक दोन अपत्य आहे, गर्भपात आहे इत्यादी कुटुंबांना आपण महिलांना भेट देत असतो. त्यानंतर प्रश्न आहे, गावात महिला हिंसाचार रोखताना आशाची भूमिका काय आहे? गावात महिला हिंसाचार रोखण्यासाठी आशा दोन प्रकारची भूमिका घेऊ शकते: अत्याचार थांबविणे, अत्याचाराविरोधात आवाज उठविणे. त्यानंतर आहे, कमी वजनाच्या व अपुऱ्या दिवसाच्या बालकांना स्तनपान करण्याचे फायदे कोणते? कमी वजन व वेळेपूर्वी जन्माला आलेल्या बाळासाठी प्रोटीनची अधिक गरज असते. बाळास आवश्यक असणारी सर्व पोषक तत्वे ही आईच्या दुधात योग्य प्रमाणात असतात. तसेच ते पचायला सहज आणि सोपे असते. जंतुसंसर्ग विरोधी लढण्यासाठी आवश्यक पोषण तत्वे या दुधातच असतात. स्तनपान केल्याने शिशु गरम, उबदार राहतो. शरीर थंड पडल्यास बाळाला जंतुसंसर्ग होऊन ते लवकर आजारी पडू शकते इत्यादी कमी वजन आणि अपुऱ्या दिवसाच्या बालकांना स्तनपान करण्याचे फायदे असतात. त्यानंतर आहे, ORSचे द्रावण तयार केल्यापासून किती तास वापरावे? ORSचे द्रावण तयार केल्यापासून 24 तास वापरावे. अपुऱ्या दिवसाचे बाळ कसे ओळखाल? 8 महिने 14 दिवसाच्या आत प्रसूती झाल्यास त्या बालकास अपुऱ्या दिवसाचे बाळ असे म्हणतात. बाळाला मातेचे पहिले चीक दूध का द्यावे? पहिले चीक दुधात रोगप्रतिकारक शक्ती असते. बाळाचे पहिले नैसर्गिक लसीकरण, बाळाच्या आतड्याचा विकास होतो. पहिली सी झाल्यामुळे कावीळचा धोका कमी होतो. आई आणि बाळाचे नाते दृढ होते. NRCमधून आलेल्या बालकाची आशाने कोणती काळजी घ्यावी? ठरलेल्या वेळेनुसार व मात्रेनुसार आहार द्यावा. दर आठवड्याला वजन करावे. वैयक्तिक स्वच्छता पाळावी इत्यादी NRCमधून आलेल्या बालकाची आशाने काळजी घ्यावी.